तमाम जमात बांधवांना जय वाल्मिकी, जय बिरसा, जय संविधान, जय भीम, जय शिवराय.
हा, ते मध्ये
बंधूंनो, मागील 2 महिन्यापूर्वी आम्ही आमरण अन्नत्याग उपोषण केले. त्या आमरण अन्नत्याग उपोषणा सांगत्यावेळी, आमरण अन्नत्याग उपोषण सांगतावेळी maharashtra शासनाने आम्हाला आश्वासन दिले होते की आम्ही तुमचे 2 महिन्यामध्ये प्रश्न सोडू, पण maharashtra शासन आपल्या मागण्या पूर्ण न करू शकल्यामुळे मी पुंडलिक सोनवणे व प्रभाकर कोळी आम्ही येत्या 4 जानेवारीपासून अन्नत्याग आमरण उपोषणाला बसणार आहोत. तरी समस्त कोळी बांधवांनी आपल्या या लढ्याला एकत्र येऊन लढा द्यायचा व आपल्या या जिल्ह्यातील तिन्ही मंत्री व सर्व आमदार खासदार यांनी आपले प्रश्न कुठेही आपले प्रश्न विधानसभेमध्ये व अधिवेशनामध्ये न मांडल्यामुळे आपल्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केले. या लढ्याला एकत्र येऊन लढा देऊया व आपला लढा यशस्वी करूया. जय हिंद, जय वाल्मिकी.